Hello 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 hello. Hello. जर कोणी जेवणाचे जर शिल्लक असतील तर आपण कृपया लगेचच या ठिकाणी जेवणाच्या जिथे वाढण्याचं काम सुरू आहे त्या ठिकाणी आजी माजी विद्यार्थ्यांचा जर माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया आपण.
नामा म्हणे विठोबासी, नामा म्हणे विठोबासी, जे ते घडो या देहासी, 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 जे ते घडो या देहासी. देह जावो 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 हेची घडी, देह जावो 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 हेची घडी. पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे पाय हरीचे ना सोडी, पायची घडी. दे नाम फुकाचे फुका
Marathi gain.
सुस्वागतम.
मेघानो
सर्व ग्रामस्थांना, माजी विद्यार्थ्यांना विनंती आहे, आपण काही मिनिटातच या ठिकाणी सुरू करतोय. आपल्या नियोजित वेळेप्रमाणे आपला हा कार्यक्रम एक अर्धा तास उशिराने सुरू होतोय, त्यामुळे आपण लवकरात लवकर या ठिकाणी शाळेच्या प्रांगणामध्ये यायचं आहे.
वृक्षानो वेली तो दिसला न पाहिले
पाहिले परी ते सूर्याने.
मी हाय कोली सोरीला ढोली र मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हानल्यान खोली गचल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीला ढोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हानल्यान खोली गचल जाऊ.
कार्यक्रमातील आपला एक राहिलेला भाग म्हणजे जे गावातील ऐंशी वर्षाच्या वरील जे वयोवृद्ध मंडळी आहेत त्या वयोवृद्ध मंडळींचा आणि या शाळेचे पहिले विद्यार्थी असणारे जे वयोवृद्ध मंडळी आहेत त्यांचा सत्काराचा कार्यक्रम दुपारी आपण वेळेअभावी घेऊ शकलो नाही. त्यांची दिलगिरी आपण दुपारीच व्यक्त केलेली आहे आणि त्यांना आपण विनंती केली होती की तुम्ही संध्याकाळी आवर्जून साडेसात वाजता या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा. त्याप्रमाणे जे काही आजच्या नियोजित कार्यक्रमापैकी विनय भाऊ, अजिंक्य दादा, आपण सुद्धा पोलीस पाटील, याचबरोबर नेहमी आम्हाला शाळेसाठी वेळोवेळी सहकार्य करणारे आमचे विनय भाऊ शिंदे, आपल्याला विनंती आहे आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हा. तुमची नेहमीच अपेक्षा असते की पडद्यामागे राहून नेहमी काम करायचं.
याचबरोबर कृष्णाजी राजारामराव शिंदे दादा, दादा आपण कृपया सकाळी मिरवणुकीमध्ये अगदी तन मन धन सगळं विसरून नाचत होतात आणि शाळेसाठी सुद्धा तुम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने भरघोस अशी देणगी तुम्ही पाच हजाराची देणगी या ठिकाणी दिलेली आहे आणि तुमचा उत्साह लहान मुलांबरोबर मी सकाळी पाहिलेला आहे. तुमचं मनापासून कौतुक आहे. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन श्री बापूजी शंकरराव मोरे हे साहेब या ठिकाणी आपल्या या ऐंशी वर्षावरील वयोवृद्ध मंडळांच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित आहेत. मी आदरणीय हा कार्यक्रम नियोजित करत असताना मला वाटतं वर्षभरामध्ये ज्या ज्या सभा झाल्या
ते पण आता जवळजवळ दोन्ही वर्ष कमी असतील या शाळेचे माझे विद्यार्थी आणि शाळेला का वेळोवेळी त्यांनी पण पाच हजार दिली नाही आपल्याला.
या शताब्दी महोत्सव कार्यक्रमाचं नियोजन करताना आज प्रामुख्याने आठवण येईल आमच्या प्रभाकर दादांची. प्रभाकर दादा आणि आमचे शशिकांत दादा हे दोन्ही आपल्या बरोबर मिटिंगला नियोजनामध्ये असायचे. खरं म्हणजे त्यांच्या वयाचा विचार करता त्यांनी मागे थांबायला पाहिजे होतं, पण त्यांच्या मनामध्ये अशी काही उर्मी निर्माण झाली की काही झालं तरी एलके साहेब बरोबर ना, हा कार्यक्रम आपण करायचाच. पण आमचे प्रभाकर दादा आजारी असल्यामुळे पोहोचू शकले नाहीत, पण त्यांनी सगळ्या प्रकारची मदत या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला केलेली आहे. मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित असणारे बापूजी शंकरराव मोरे साहेबांचं आदरणीय शशिकांत दादा शिंदे आणि एल के साहेब सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आपण आदरणीय बापूजी मोरे साहेबांचं या ठिकाणी आपल्या शाळेच्या वतीने, गावच्या वतीने शाल श्रीफळ आणि पुष्प देऊन त्यांचा यथोचित सत्कार जोरदार टाळ्या वाजवून मंडळीने आपण या ठिकाणी त्यांच्या सत्काराला दाद द्यायचा आहे. कारण ऐंशीच्या ऐंशीच्या वयामध्ये असणारी मंडळी कदाचित त्यावेळेला शाळेतील पहिले विद्यार्थी म्हणून त्यांची गणना केली जाईल आणि त्यांनी याची देही याची डोळा त्यांना शंभर वर्ष झाल्याचा योग या ठिकाणी त्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळे खरोखर ते भाग्यवान आहेत. मोरे साहेब, आपलं मनापासून खूप खूप धन्यवाद. ईश्वर तुम्हाला पुढील आयुष्यासाठी निरोगी सुखसंपन्न अशा प्रकारचं आयुष्य लाभू दे आणि शताब्दी तुमचं सुद्धा शाळेबरोबर तुमची सुद्धा शंभरी साजरी करण्याचा योग आम्हाला संपूर्ण ओवळीवासांना लाभो अशी आई सुकाई देवीची प्रार्थना करतो. आणखी कोण जर वयोवृद्ध मंडळी जर आले असतील तर कृपया आपण जरा याचबरोबर कृष्णाजीराव राजारामराव शिंदे त्यांचे वडील या शाळेतले एक नंबरचे रजिस्टर प्रमाणे असणारे विद्यार्थी, रजिस्टर क्रमांक एक या एक मधील एक नंबरचे विद्यार्थी हे आमच्या दादांचे वडील आणि त्यांचे सुपुत्र या ठिकाणी आणि सुधीरभाऊ शिंदे यांचे सुद्धा ते वडील आहेत. आमच्या कृष्णाजीराव दादांचं या निमित्तानं त्यांच्या वडिलांच्या एक नंबरच्या निमित्ताने का होईना मी आदरणीय दीपकजी शिंदे आपल्याला विनंती करतो की आपल्या व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करत असताना आज सकाळी ज्यांनी चांगल्या प्रकारचं प्रास्ताविक करून उपस्थित मान्यवरांना, पाहुण्यांना या शाळेचा इतिहास ज्यांनी थोडक्यात विशद केला, आमचे शशीभाऊ शिंदे, मी सन्माननीय एल के शिंदे साहेब
मदत असते आपली दोन्ही भावांची.
मी एल के शिंदे साहेबांना विनंती करेन, आदरणीय शशिकांत दादा शिंदे यांचं आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं जोरदार टाळ्या देऊन दादांसाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया, त्यांचा सन्मान करूया. वेळोवेळी शाळेला ते नेहमीच मदत करत असतात आणि वयाचा विचार न करता ते अगदी तरुणांना लाजवेल अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं स्वागत करून या ठिकाणी जर कोणी कुठल्या वाडीतील वयोवृद्ध मंडळी जर ऐंशी वर्षाच्या वरील जर आले असतील तर त्यांनी कृपया माईकजवळ संपर्क साधून आपल्याला त्यांची नोंद करून द्या. धन्यवाद. या ठिकाणी दुपारी एक गोष्ट राहून गेली, म्हणजे आपल्यापर्यंत ती पोहोचलेली नव्हती. कैलासवासी या ठिकाणी दुपारी आपल्यापर्यंत माहिती पोहोचलेली नव्हती, ते आता मगाशी आपल्यापर्यंत आलेले कैलासवासी नारायण लक्ष्मणराव शिंदे हे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. याचबरोबर एकोणीसशे सत्तावन्न सत्तावीस ला त्यांनी शाळा सोडली आणि त्यानंतर ते सैन्यामध्ये भरती झाले. एकोणीसशे चव्वेचाळीस मध्ये जे बर्मा वार या ठिकाणी झालं त्या लढाईमध्ये त्यांनी अतुलनीय शौर्य गाजवलं आणि त्याबद्दल त्यांना I D S M पदवी बहाल करण्याची नोंद करण्यात आली आणि त्या पदवीची नोंद इंग्लंड गॅजेटमध्ये केली गेली. हे आपल्यासाठी ओवळी गावासाठी भूषणावह गोष्ट आहे आणि म्हणून जरी ते हयात नसले तरी त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वांनी त्यांच्या या शौर्याबद्दल सलामी देऊया. धन्यवाद.
धन्यवाद महाडिक साहेब. मला वाटतं आलेले रसिक आणि असलेले विद्यार्थी यांची आता उत्कंठा लागली आहे ते कार्यक्रमाकडे, कारण आम्ही काय बोललो तर थोडक्यात म्हणणार यांना आता काम नाही तर वेगळंच काहीतरी बोलत बसले, कारण ज्याच्यासाठी आलोय ते पहिलं बघू दे, बाकी तुमचं हे चालूच राहणार. पण आपण जर सगळ्यांनी बारकाईनं का हा कार्यक्रम बघितला सकाळपासून आता संध्याकाळपर्यंत हा सगळा कार्यक्रम करणं शंभर टक्के सोपं आहे, पण तेवढं जबाबदारीनं ते चालवणं आणि चालवून घेणं हे मात्र सगळ्यांचीच कामं नाही. आज आपल्या शाळेचे तुमच्या आमच्या सर्व कर्मयोगाने लाभलेले शिक्षक आणि त्यांचे सहकारी खरंच या शाळेची मुलं तर घडवतात, पण घडवताना हे सांस्कृतिक कार्यक्रम किंवा पारंपरिक कार्यक्रम जे राबवून घ्यायचे आहेत आणि त्या कार्यक्रमासाठी जे योगदान असतं, योगदान म्हटलं की त्याच्या नियोजन आलं, बाकी सगळ्या गोष्टी आल्या आणि ते सगळं आपल्या सगळ्यांचं भाग्य म्हणून आपल्याला महाडिक सर आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांचे सहकारी हे आहे. तर मी शशिकांत रावांना सांगेन भाऊना की महाडिक सरांचं आणि सर्व शिक्षक यांचं स्वागत पहिलं आपण करून घेऊया, कारण त्यांचा सन्मान हे आपलं करणं आपलं कर्तव्य आहे आणि ते वेळेत झालं नाही तर. तसेच या शाळेच्या मुख्याध्यापिका Jadhav madam, Shinde madam, Mane sir या सगळ्या शिक्षकांनी फार मोठं यजमानपद पत्करून हा सगळा कार्यक्रम आतापर्यंत योग्य पद्धतीने पार पाडलेला आहे. धन्यवाद.
थोड्याच वेळात आपण कार्यक्रम चालू करूया. पण कार्यक्रम चालू असताना आज उपस्थित असलेल्या माजी तरी सुपुत्र एक सामाजिक कार्यकर्ते स्वप्नीलजी शिंदे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे वर्गमित्र संतोष शिंदे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जयवंतरावांना सांगेन की स्वप्नील शिंदे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत, यांचं पुष्पगुच्छ देऊन राजेश शिंदे, दिनेश शिंदे यांनी स्वागत करायचं. धन्यवाद. त्याचबरोबर त्यांच्या बरोबर असलेले एक दिलदार मनाचा आमचा बादशाह याचंही स्वागत दिनेश शिंदे यांनी करावं. अमीन भाई.
आज सकाळ वेदांत वेदांत वैष्णव. ईश्वराचे.